तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या डिमांडवरती आज मी आलो आहे सिन्नरला गुरुदत्त होलसेल फटाका येथे. तर तुम्ही बघू शकता हे तिकडं आहेत त्यांची पार्किंग वगैरे आणि इथून तुम्हाला एंट्री आहे. तर पुढे बघू शकतात गुरुदत्त फायरवर्क्सचं तुम्हाला गोडाऊन दिसतंय मोठं. तर इथं तुम्ही गाडी पार्क करू शकता आणि मध्ये जाऊ शकतात. ठीक आहे, तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू की नवीन कोणकोणते व्हरायटीचे क्रॅकर्स आले आहे आणि त्यांचे रेट्स काय. सध्या दिवाळीचा पिरियड खूप जवळ येत आहे, तर त्यामुळे गर्दी खूपच प्रमाणात आहे, तर त्यामुळे आपल्याला व्हिडिओ शूट करायला प्रॉब्लेम होणारच आहे. पण तुमच्या सगळ्यांच्या डिमांडवरती मी सेलर्सशी बोलून व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर पुढे व्हिडिओ वॉच करा. नमस्कार, तुमच्या सगळ्यांच्या डिमांडवरती आज आपण फायनली आलो आहे गुरुदत्त फायरवर्क्स येथे. तुम्ही बघू शकता आत्ता पण संध्याकाळची खूप सारी गर्दी आहे. तर आता आपण जे यांच्याकडे व्हरायटी आहे फटाक्यांची ते आपण बघू. आत्ता आपल्यासोबत आहे, काय नाव तुमचं?
ओम वाघ.
ओम दादा आहेत, ते आपल्याला दाखवतील. सर्वात पहिले तर गर्दी असल्यामुळे आणि दिवाळीजवळ आल्यामुळे तर सगळे फटाके आपण व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही आणि सगळ्यांच्या प्राईस पण कव्हर करू शकत नाही, तरी मॅक्झिमम जेवढे कव्हर करता येईल तेवढे आपण कव्हर करू. तर स्टार्टिंगपासून हे काय आहे? फ्लावर
फ्लॉवर पॉट बी आहे आपल्याकडे स्टार्टिंगपासून.
याची रेंज 80 रुपये जाते.
80 पासून का?
80 रुपयापासून.
हे मीडियम साईज आहे का स्मॉल साईज आहे?
स्मॉल साईज आहे थोडी.
स्मॉल साईज आहे. आणि याच्यानंतर दुसरे कोणकोणते फ्लॉवर पॉट आहे?
फ्लॉवर पॉट मग तुम्हाला स्पेशल भेटल मीडियम साईजमध्ये.
हां
त्याच्यानंतर तुम्हाला अशोका भेटल थोडी मोठी साईजमध्ये.
हां, ओके. आणि कंपनी कोणकोणती फ्लॉवर पॉट्समध्ये?
स्टँडर्ड आहे, गुरुप्रिया आहे, गुरुलक्ष्मी आहे, नाचियार कंपनी आहे, इंडियन नॅशनल आहे.
ओके ओके.
बाकी त्याच कंपन्यांमध्ये कलर कोटी वगैरे.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता यांच्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे फ्लॉवर पॉट्स उपलब्ध आहे आणि स्टार्टिंग यांची 80 रुपयांपासून पुढे. जसे तुम्ही घेशाल, जसे कलर कोटी घेतली तर त्याची कॉस्टिंग वाढून जाते. स्टँडर्ड कंपनी सगळ्यांना माहीतच आहे किती चांगली कंपनी आहे, त्याचे फटाके पण चांगले आहे, तर त्यानुसार तुम्ही बघू शकतात. ओके, तर नेक्स्ट आपण बघू ग्राउंड चक्करचं सेक्शन. तर आता आपण बघतोय ग्राउंड चक्करचं सेक्शन. तर ग्राउंड चक्करमध्ये यांच्याकडे स्टँडर्डपासून सगळ्या कंपनीचे व्हरायटी तुम्हाला दिसता येईल इथं. तर ओम दादा, याच्यातले प्राइस किती पासून आहे मिनिमम, म्हणजे स्टार्टिंग किती पासून आहे?
50 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
50 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
50 घ्या, 100 घ्या, 250, 210, 220.
अच्छा, 250. ओके, 50 रुपयाला कोणते ग्राउंड चक्कर यात?
हे बिगमध्ये येते.
अच्छा, तुम्ही बघू शकता गाईज की हे 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर हे बघा स्टँडर्ड कंपनीचे पण ग्राउंड चक्कर आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे स्टँडर्डचे कोणते पण फटाके घ्या ते सगळ्यात बेस्ट आहे. त्यानंतर ही सुप्रीम कंपनी पण आहे त्यांच्याकडे. हे फॅन्सीमध्ये पण ग्राउंड चक्कर आहेत.
जेनिस कंपनी.
त्यानंतर बिग साईज घेतले तर बिग साईज पण आहे. तर जवळजवळ म्हणजे 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे ग्राउंड चक्करची, तुम्ही बघू शकता. आणि मॅक्झिमम कितीपर्यंत आहे?
50 रुपयापासून तर हाय रेंजमध्ये जर घेतलं तर ते 280 पर्यंत जातं.
हां, 280. 50 पासून ते 280 म्हणजे जवळजवळ 300 रुपयापर्यंत ग्राउंड चक्कर अवेलेबल आहे. तर तुम्ही आता बघू शकता हे सगळे आहेत आपल्या पाठीमागे फॅन्सी आयटम. यामध्ये वनिता ब्रँड आहे, स्टँडर्ड आहे, वेगवेगळ्या कंपन्यांचे ब्रँड दिसतील. तर ओम दादा, यापैकी स्टार्टिंग म्हणजे कितीपासून होते फॅन्सीचे?
आता बटरफ्लाय आहे आपल्याकडं 80 रुपयापासून.
हां,
वनिताच्या कंपनीत जर घेतलं 250 रुपये जातो.
अच्छा, आणि स्टँडर्ड.
हे 248 वगैरे जातो तो.
ओके, बघा मित्रांनो हे आहे बटरफ्लाय, तर फॅन्सीमध्ये हे, तर हे 80 रुपये. हे मिनी स्काय शॉट आहे, तर याची काय कॉस्टिंग पडते?
हे 120 रुपये जातो तुम्हाला.
तर मित्रांनो याची 120 रुपयापासून स्टार्टिंग होते. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता की जवळजवळ लेझर वगैरे हे फाउंटन्स आहे, त्यानंतर स्काय जेल आहे, सगळे वनिताचे स्टँडर्ड आयटम आहे. याची काय कॉस्ट पडते?
याचे 500 रुपये जाते 10 पीस.
500 रुपये 10 पीस. तर हे वनिताचे फाउंटन आहे, तर हे स्मोकमध्ये होतात असे.
वनिताचं पाहून.
ठीक आहे, असं स्मोक होतो. तर 500ला 10 पीसेस आहे, तर 10 पीस येतात त्याच्यामध्ये. आणि बाकी पण तुम्ही बघू शकता वेगवेगळे आयटम आहेत त्यामध्ये. तर गर्दी असल्यामुळे आपण सगळ्यांची प्राईस क्लोज नाही करू शकत आहे, म्हणजे विचारू नाही शकत आहे, त्यामुळे तुम्ही एक अंदाज लावू शकता की स्टार्टिंग कितीपासून आहे. आणि सगळे ब्रँडेड आहे, इथे तुम्हाला लोकल वगैरे कोणतेच फटाके दिसणार नाहीत.
वरती पण तुम्ही बघू शकता, वरती स्काय शॉट आहे. तर स्काय शॉटची मिनिमम काय रेंज आहे?
स्काय शॉट तो सोनीचा जर घेतला तर तो 1250 जातो.
हां, मिनिमम स्टार्टिंग म्हणजे कितीपासून आहे स्काय शॉटमध्ये सिंगल पाईप वगैरे घेतला तर?
त्याच्यात कमी रेंजमध्ये आहे. 650 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
नाही, छोटावाला मिनिमम 60 रुपयापासून.
मिनिमम 60 रुपयापासून आहे.
मिनिमम स्काय शॉट तुम्ही घेतला तर 60 रुपयापासून सिंगल पाईप स्टार्टिंग होतो, तर 1000-1500 पर्यंत जातो. तर तुम्ही इथे बघू शकता, हे आहे स्पार्कलचं सेक्शन. तर लहान मुलांना जे कलरफुल स्पार्कल वगैरे लागतात त्या आहे या. तर ओम दादा, स्टार्टिंग कितीपासून आहे स्पार्कलची?
स्टार्टिंग 60 रुपयापासून आहे.
अच्छा, ही 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे, तुम्ही बघू शकता.
55 रुपये, छोटी घ्या मोठी घ्या.
ओके, आणि यात किती पीस आहे?
याच्यात 100 पीस आहे.
अच्छा, 100 पीस आहे.
हो,
तर मित्रांनो, 60 रुपयामध्ये 100 पीस मिळत आहे तुम्हाला स्पार्कलचे. आणि यात कलर वगैरे घेतलं तर कलर पण तुम्हाला मिळतील. स्टँडर्ड कंपनीच्या पण आहे, स्टँडर्ड कंपनी. आणि ही सगळ्यात मोठी दिसते, ही कितीला आहे?
सगळ्यात मोठी 200 रुपये.
ओके, 200 रुपयाला ही सगळ्यात मोठी स्पार्कल आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपल्या मागे हे आहे नॉर्मल फटाके जे सगळ्यात लहान मुलांना आवडतात ते. तर हे ताज सगळ्यांची फेवरेट आहे, इवन माझे पण. तर ओम दादा, हे ताजची स्टार्टिंग कितीपासून होते?
ही जर घेतली तर मला ही 8 रुपये जाते.
अच्छा, 8 रुपयापासून स्टार्टिंग होते. आणि पूर्ण बॉक्स घेतला तर?
400 रुपये जाते.
अच्छा, 400 रुपयाला पूर्ण बॉक्स जातो. ही त्यामध्ये मोठी साईज आहे, ही कितीला जाते?
ही 14 रुपये जाते.
अच्छा, ही 14 रुपयाला जाते. ठीक आहे, तुम्ही पूर्ण पण घेऊ शकता. त्यामध्ये अजून ताजची मोठी साईज आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ड्युलक्स साईजचे क्रॅकर्स आहे.
हो,
त्यानंतर सगळ्यांचा फेवरेट सद्दाम, याची काय कॉस्टिंग पडते?
50 रुपये जातो हा सध्या.
अच्छा, 50 रुपयाला सद्दाम जातो. त्याच्यानंतर 1 केची लड आहे, ती कितीला जाते?
ही 130 रुपये जाते.
अच्छा, 130 रुपये पासून स्टार्टिंग आहे 1 केची. त्यामध्ये जसे जसे तुम्ही घेशाल व्हरायटी आहे, 5K पर्यंत, 2K, 10K ते पण आहे, तर बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आपण 1000 केची लड बघितली, त्याप्रमाणे इथे 5000ची लड, 10,000ची लड, सगळ्या प्रकारचे लढ आहे. आणि कंपनी पण प्रत्येक वेगवेगळी आहे, तुम्ही ज्या कंपनीचे घेशाल त्याप्रमाणे प्राइस आहे. तरी ओमदादा 5000ची लड मिनिमम घेतली तर कितीला जाते?
850 रुपये पण.
850 रुपयाला. 850 रुपयाला 5000ची लड जाते. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता आता मागे क्राऊड खूप आहे, जवळजवळ आत्ता तर संध्याकाळचे 4 वाजले, अजून 5 नंतर खूप क्राऊड येणार आहे. तर त्यामुळे सगळ्या फटाक्यांची प्राइस लिस्ट कव्हर करणं हे पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, जवळजवळ आम्ही तुम्हाला स्टार्टिंग प्राइस एक दिली आहे, तुम्ही अंदाज लावू शकता फटाक्यांचे. ठीक आहे, आणि सगळे क्वालिटीचे फटाके आहे इथं, तर तुम्ही येऊ शकतात. आणि सेलरकडून जर तुम्ही फटाके घेतले तर सेलरकडून तुम्हाला दिवाळीनिमित्त एक गिफ्ट 100% आपल्या यूट्यूबचं चॅनलचं नाव सांगितल्यानंतर. ठीक आहे, आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा, त्यानंतरच या. तर बघा तुम्हाला ब्लॉग कसा आवडला आणि प्राइजेस वगैरे तर खूप चांगले आहे, फटाके पण चांगले आहे यांचे, वाजणार आहे असं नाही का वाजणार नाही वगैरे, चेक केले आम्ही स्वतः पण. तर तुम्ही या इथे आणि एन्क्वायरी करा. ठीक आहे, तर विश you सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, मी स्वतः पण इथून गुरुदत्त फायरवर्क्स इथून फटाके घरी वाजवण्यासाठी घेतले आहेत, हे तुम्ही बघू शकतात. आणि विदाऊट एनी टेन्शन तुम्ही बिंदास इथं या, प्राईसच्या बाबतीत अजिबात काळजी करू नका. आणि मेन प्राईसपेक्षा फटाक्यांची क्वालिटी खूपच चांगली आहे, जेवढे पण फटाके तुम्ही घेणार सगळे वाजतील. ठीक आहे, तर त्यामुळे प्राईसपेक्षा तुम्ही फटाक्यांची क्वालिटी बघा आणि नक्की इथं व्हिजिट करा. मी पण घेतले, मी सगळे जे जे फटाके घेतले ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल आणि त्यांची टेस्टिंग पण दाखवेल, तर त्यामुळे नक्की व्हिजिट करा.